नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाणता राजा राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात उल्हासनगर येथे साजरी करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. जाणता राजा राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात यांच्या जनसंपर्क कार्यालय समोर समतानगर, कुर्ला कॅम्प, वीर तानाजी नगर, उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 आदी विविध ठिकाणी कुडुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक जाणता राजा राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या जयंती कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, वंचितचे उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष शेषराव वाघमारे, शहर प्रवक्ते प्राध्यापक सुरेश सोनवणे, महिला आघाडीचे अध्यक्ष रेखाताई उबाळे, ॲडव्होकेट मनीषाताई झेंडे, जिल्हा संघटक प्रकाश शिरसाट, माजी अध्यक्ष नाना चव्हाण, किशोर पाटील, दिवाकर खडे, वनदेव पळसपगार, संदीप उबाळे, वार्ड अध्यक्ष दीपक आढाव, सामाजिक कार्यकर्ते सोनाली आढाव, अर्चनाताई रामटेके, नाना मगरे, रमेश इंगळे यांच्यासह वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जाणता राजा राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यावेळी जयंती निमित्ताने नागरिकांना बुंदीचे लाडू वाटप करण्यात आले. अधिक वृत्त पाहूया.
कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक दादा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.